मित्रांनो, नांदेडचे माझे एक मित्र आहेत, लक्षात ठेवा, नांदेडचे एक मित्र आहेत. त्यांची परवानगी न घेतल्यामुळे मी त्यांचं नाव सांगत नाही, लक्षात ठेवा. त्यांनी एक फेसबुकवर पोस्ट लिहिली की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा जो द्वेष केला जात आहे आणि त्या द्वेषावर आधारित महाराष्ट्राचं राजकारण उभा राहिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे काही एका दिवसामध्ये घडलेलं नाही. म्हणजे मराठा समाजाला टार्गेट करून एका काही लोकांच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल प्रचंड द्वेष निर्माण करून ते संपूर्ण मत आपल्याकडे कसं डायव्हर्ट होईल, लक्षात ठेवा. आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी बहुतांशी सक्सेस झालेली आहे, हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहिलेलं आहे, लक्षात ठेवा. येथे मी आता कोणाचंही नाव घेणार नाही, कोणत्याही जातीचं नाव घेणार नाही, कोणत्याही समूहाचं नाव घेणार नाही, परंतु जे महाराष्ट्रामध्ये घडत आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, व्हिडिओ पाहणाऱ्याला माहीत आहे, लक्षात ठेवा. हे नेमकं कुठून सुरू झालं, कधीपासून सुरू झालं आणि का सुरू झालं आणि ती पोस्ट नेमकी काय, या सर्वांची आपण चर्चा करणार आहोत. फक्त सर्वांना विनंती आहे, याशिवाय अजून 2-3 असे महत्त्वाचे विषय आहेत की यापासून महाराष्ट्राला काय फायदा झाला आणि काय तोटा झाला, मराठा समाजाचा यामध्ये काय फायदा झाला आणि काय तोटा झाला, या सर्व गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, माझी एक पंचायत होती, लक्षात ठेवा, एक पंचायत होती. कुणाच्याही एका बाजूने जर बोललं तर दुसऱ्या बाजूला असं वाटतं की हा आमच्या विरोधामध्ये आहे, लक्षात ठेवा. ज्या वेळेस मी मराठा समाजाची बाजू घेतो त्यावेळेस लगेच जातीवादी होतो, लक्षात ठेवा. ज्या वेळेस जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची बाजू घेतो त्यावेळेस लगेच धर्मविरोधी होतो, लक्षात ठेवा. आज केवळ तुकाराम महाराजांचे काही विचार सांगितल्यामुळे किंवा तुकाराम महाराजांची बाजू घेतल्यामुळे तुकाराम महाराजांचे जे विचार लपून ठेवण्यात आलेले आहेत किंवा जे कोणीही सांगत नाहीत आणि जे गाथेमध्ये लिहिलेले आहेत, जर ते गाथेमध्ये लिहिलेले नसतील, जर ते अभंग गाथेमध्ये नसतील, जर ते प्रमाण गाथेमध्ये नसतील, तर तुम्ही कधीही माझ्याकडे या, तुम्हाला मी गाथेमध्ये विथ प्रूफ प्रत्येक प्रमाण, प्रत्येक अभंग दाखवू शकतो किंवा गाथा तुमच्याकडे सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही ते चेक करू शकता. असं असताना सुद्धा आजही तुकाराम महाराजांच्या त्या अभंगांना विरोध होत आहे. चला, आपला विषय डायव्हर्ट होत आहे, आज आपला तो विषय नाही. आज आपला विषय हा मराठा समाजाला जे टार्गेट केलं जात आहे आणि त्याच्यावर आधारित जे राजकारण उभा राहिलेलं आहे, लक्षात ठेवा. आज महाराष्ट्रामध्ये 90% समाज हा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं की न बनावं याबाबत मी तटस्थ आहे, लक्षात ठेवा. हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी प्रयत्न केले, त्यांनी सगळं जे काही करायचं ते केलं आणि आज ते मुख्यमंत्रीपदी विराजमान आहेत, त्यांचं अभिनंदन आहे, लक्षात ठेवा. परंतु वास्तव काय आहे या वास्तवाकडे मी लक्ष वेधू इच्छित आहे आणि त्याचे महाराष्ट्रामध्ये नेमके आज काय परिणाम आहेत लक्षात ठेवा. सध्या देवेंद्र फडणवीस यांनी जी नवीन इनिंग सुरू केलेली आहे यामध्ये अजून तरी लक्षात ठेवा, अजून तरी मागच्या इनिंगमध्ये त्यांनी ज्या चुका केल्या होत्या या इनिंगमध्ये अगदी ज्या पद्धतीने चहा पोळाल्यानंतर माणूस ताकसुद्धा फुकून पितो, अगदी त्या पद्धतीने सावधगिरीने देवेंद्र फडणवीस पावले टाकताना दिसत आहेत. प्रत्येक गोष्टीकडे लक्षात ठेवा, अतिशय चतुरपणे, अतिशय कावेबाजपणे आणि अगदी सावधपणे की सर्वसामान्य जनतेलाही कोठे दुखवता कामा नये अशा पद्धतीने पावले टाकताना दिसत आहेत. सध्या तरी त्यांना नावं ठेवायला पाहिजे तेवढी जागा नाही, लक्षात ठेवा. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, परंतु एकंदर महाराष्ट्राचं जे सामाजिक नुकसान झालेलं आहे हे आता एका दिवसामध्ये झालेलं नाही आणि याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेली नाही, लक्षात ठेवा. आता याची सुरुवात कोणी केली, काय केली तुम्हाला सर्वांना माहीत आहे. वाटलं तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता. परंतु लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबद्दल जे दूषित वातावरण करण्यात आलेलं आहे, काही लोकांच्या मनामध्ये जे विष पेरण्यात आलेलं आहे, तुम्हाला अगदी दोन साधे उदाहरण देतो, याला आलेली दोन फळं तुम्हाला सांगतो. एक आहे सदावर्ते, तुम्हाला माहीत आहे गुणरत्न सदावर्ते, इतका इतका प्रचंड द्वेष मराठा समाजाबद्दल त्याच्या मनामध्ये आहे. आणि दुसरी आहेत लक्ष्मण हाके, लक्षात ठेवा, विनाकारण विनाकारण इतका इतका द्वेष मराठा समाजाबद्दल मनामध्ये भरलेला आहे. आणि लक्षात ठेवा, या दोघांनाही हवा पाणी कोण देत आहे, खर्च पाणी कोण देत आहे, आता हे काही लपून राहिलेलं नाही. इलेक्शनमध्ये यांनी कोणाला मदत केली आणि लक्षात ठेवा, याच्यामुळे आपल्याला आपण EVM मशीनला तर दोष 100% देतो, गडबड 100% झालेली आहे, घोटाळा 100% झालेला आहे, परंतु एकंदरीतपणे जे महाराष्ट्राचं वातावरण कुलुषित करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे आणि हे अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून सुरू आहे. आणि याच्यापासून महाराष्ट्रामध्ये काय बदल झालेला आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा, मराठा समाजाचा यामध्ये फायदा झाला की नाही झाला हे अगोदर पाहू, नंतर आपण इतर समाजाचं पाहू. लक्षात ठेवा, प्रत्यक्ष ग्राउंडवर, प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर सामाजिक जीवनामध्ये तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये मराठा समाजाचा प्रत्यक्ष, लक्षात ठेवा, प्रत्यक्ष कुठेही तुम्हाला नुकसान होताना दिसलेलं नाही किंवा असं द्वेषाचं असं कुठलंही वातावरण नाही. लक्षात ठेवा, या ग्राउंड लेवलवर, कारण या सर्व समाजांचे एकमेकांच्या घराशेजारी घर आहेत, बांधाला बांध आहेत, त्यामुळे जे सलोख्याचं वातावरण होतं अगोदर होतं ते आजही आहे. कारण सर्वांचे एकमेकांचे सामाजिक, धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक संबंध आहेत आणि त्यामुळे हा सामाजिक धार्मिकदृष्ट्या एकोपा आहे. फक्त मनामध्ये आडी, लक्षात ठेवा, एक मनामध्ये आडी बांधली गेलेली आहे आणि ती ठरवून बांधली गेलेली आहे आणि ती राजकीय दृष्ट्या बांधून ठेवलेली आहे. परंतु लक्षात ठेवा, यामुळे मराठा समाजाचं जवळपास मी म्हणतो 1-2% झालं असेल नुकसान, परंतु 90-95% कसलंही नुकसान झालेलं नाही. लक्षात ठेवा, उलट यामुळे मराठा समाजामध्ये एक जागृती निर्माण झालेली आहे की आमच्या आमच्या द्वेषावर आधारित कोणीतरी राजकारण करत आहे, आमच्या समूहाला कोणीतरी टार्गेट करत आहे, ही भावना आता मराठा समाजामध्ये खोलवर रुजत आहे. आणि त्यामुळे मराठा समाज जो राजकारणाकडे वळलेला होता, लक्षात ठेवा, राजकारणापायी पार पूर्ण येडा झालेला समाज आज कुठंतरी यावर विचार करताना दिसत आहे. आणि येणारी पिढी, लक्षात ठेवा, राजकारणापासून या अलिप्त सोशल मीडियावर व्यक्त होत असेल, परंतु प्रत्यक्ष सक्रिय राजकारणापासून दूर जात आहे, आपल्या उद्योगधंद्याकडे, पोटापाण्याकडे, शेतीकडे लक्ष देत आहे, आपल्या आर्थिक सक्षमीकरणाकडे वळत आहे. म्हणजे एकंदर जर आपण पाहिलं, नुकसान पाहिलं तर मराठा समाजाचं जवळपास 0% नुकसान आहे. आणि जेवढ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद वगैरे राजकारण, आमदार, खासदार, मंत्रीपदं जवळपास जेवढे मराठा समाजाकडे पहिले होते तेवढेही आताच आहेत. फक्त मुख्यमंत्रीपद नसलं म्हणून काही फरक पडत नाही. लक्षात ठेवा, मी याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री कोणत्या जातीचा, कोणत्या पक्षाचा, सत्तासुद्धा काँग्रेसची किंवा भाजपची, यामुळे सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये फारसा आर्थिकदृष्ट्या फरक पडत नाही. लक्षात ठेवा, फरक कुठं पडतो तो लक्षात घ्या. आता नुकसान नेमकं कुठं होत आहे? नुकसान हे सांस्कृतिकदृष्ट्या होत आहे. लक्षात ठेवा, आज उघडपणे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला विरोध होताना दिसत आहे. मी तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून हजारो अशा कॉमेंट दाखवू शकतो. आज या लोकांची, जे लोक मनुवादी मानसिकतेचे आहेत, या लोकांची एवढी हिंमत वाढलेली आहे, हे लोक उघडपणे या विचारधारेला विरोध करताना दिसत आहेत. लक्षात ठेवा, एकीकडे प्रबोधनाच्या चळवळी जवळपास संपत आलेल्या आहेत किंवा नावापुरत्या उरलेल्या आहेत. या चळवळीच्या ना मीटिंग होतात, ना सभा होतात, ना बैठका होतात, ना चिंतन होतं, ना कॅडर कॅम्प होतात, काहीसुद्धा होत नाही. आणि एकीकडे आपण जातीयंताकडे जाण्याचा जो मार्ग महामानवांनी सांगितलेला आहे त्या मार्गापासून मात्र आपण लांब लांब जात आहोत आणि जाती व्यवस्था अधिक अधिक बळकट होत आहे. मी जरी मराठा समाजाचा असलो, मराठा समाजाच्या बाजूने जरी असलो तरी लक्षात ठेवा, मी जाती अंताच्या बाजूने आहे. आपण सर्वांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपला विरोध हा भारतीय जनता पार्टीला नाही किंवा देवेंद्र फडणवीस यांना नाही. मुख्यमंत्री कोणीही असो, एकनाथ शिंदे असो, उद्धव ठाकरे असो, माझ्या माहितीने एकनाथ शिंदे जरी मराठा असले आणि देवेंद्र फडणवीस जरी अन्य असले तरी माझ्यासाठी दोघंही एकच आहेत, एकाच माळेचे मणी आहेत, दोघेही सख्खे भाऊ आहेत. शिंदे मुख्यमंत्री असले काय आणि फडणवीस मुख्यमंत्री असले काय, काहीसुद्धा फरक पडत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आमचा काही लोकांचा गैरसमज होईल की केवळ जातीय भावनेतून देवेंद्र फडणवीस यांना विरोध आहे. विरोध नाही, लक्षात ठेवा. हा विरोध आहे वैचारिक मांडणीतून विरोध आहे. आमची शिवराय फुले शाहू आंबेडकर ही परंपरा मोडीत निघत आहे, वारकरी साधू संतांची परंपरा मोडीत निघत आहे आणि हा विरोध आहे, लक्षात ठेवा. आता याला सक्षम पर्याय म्हणून जी विरोधी पक्ष आहे हे सक्षम पर्याय देऊ शकत नाहीत. त्यामुळे कारण विरोधी पक्ष मी अगोदरच सांगितलेलं आहे, विरोधी पक्ष मोडीत काढण्याचं काम करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये एवढी टाईट फिल्डिंग लावलेली आहे, लक्षात ठेवा, की उद्धव ठाकरेंची सेना, उद्धव ठाकरे यांना आता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं आणि लोकांची जवळपास 80-85% जे मत होतं उद्धव ठाकरे यांच्या बाजूने होतं लोकांचं, की कुणाचं भाषण चांगलं झालं किंवा तुम्ही कुणाच्या बाजूने आहात. परंतु प्रत्यक्ष ग्राउंडवर लढणारे जे कार्यकर्ते असतात, जे स्ट्रॉंग उमेदवार असतात, हे सगळे सगळे कुणाच्या बाजूने आहेत आणि लढाई कशाच्या जीवावर लढली जाते? सैनिकांच्या, सरदाराच्या. सर्वसामान्य जनता तर जिकडं फुर करेल तिकडं फुर करते, पैशाने विकली जाते वेगवेगळ्या माध्यमातून, प्रलोभनातून किंवा हे जे खालचे कार्यकर्ते असतात यांच्याद्वारे डायव्हर्ट केली जाते, लक्षात ठेवा. आणि अशामध्ये हे जे वातावरण आहे हे वातावरण समजणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राने याचा विचार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, मी कोणाचाही समर्थक नाही, काँग्रेसचाही नाही, उद्धव ठाकरे यांचाही नाही, शरद पवार यांचाही नाही आणि कोणाचाही विरोधकही नाही. आम्ही पहिल्यापासून सांगत आहे, आमचा एकच पक्ष आहे, आमचा पक्ष आहे शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संत आणि यांच्या विचारांचं राज्य यावं ही आमची भूमिका आहे. ही भूमिका जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये घेतली होती आणि ती भूमिका घेऊन आम्ही चालत आहोत. आणि समाजामध्ये एकता निर्माण व्हावी, एकोपा निर्माण व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे. काही लोक लगेच म्हणतील, बघा हा जातीवादी. अरे जातीवादी नाही, आम्ही जातीअंताच्या बाजूने आहोत. आणि जातीअंत जर करायचा असेल तर आपल्याला शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेशिवाय, वारकरी साधू संतांच्या विचारधारेशिवाय दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नाही. याचा विचार तमाम महाराष्ट्राच्या जनतेने करणं गरजेचं आहे. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.